बरेच दिवस झाले इडली केलेली नव्हती. मग म्हटलं चला आपल्याजवळची तर माझ्याजवळची तर रेशनचे तांदूळ संपलेले होते आणि रेशनच्या तांदळाची इडली ना खूप सॉफ्ट होते. त्यामुळे मी आईला म्हटलं की तांदूळ संपले, तर आईने लगेच पाठवून दिले. आणि मी संध्याकाळी ना तांदूळ आणि डाळ उडदाची भिजत घातलेली होती आणि सकाळी उठल्या उठले लवकरच उठले, कारण इडली वगैरे काही वेगळं बेत करायचं म्हटलं की टाईम खूप जातो आणि भांडे तर एवढे पडतात ना. चला म्हटलं लवकर उठून हे सगळं बॅटर तयार केलं, मिक्सरमधून काढून घेतलं आणि बघते खूप सुंदर झालेलं होतं. आणि मी इडली पात्र ना इथं पाणी टाकून ठेवलेलं आहे प्रीहीट करण्यासाठी. कसं ना पाणी उकळलं आणि लगेच ठेवलं की खूप छान सॉफ्ट होतात आणि थंड पाणी करून लगेच टाकलं ना त्याच्यामध्ये ठेवलं इडली प्लेट तर तेवढी फुगत नाहीत. आणि बघता येतं किती छान झालेलं होतं. मी अजिबात इनो वगैरे टाकलेलं नाही, फक्त थोडंसं सोडा टाकलेला आहे खायचा. आणि या प्लेटला ना तेल लावून घेतलं अगोदर आणि याच्यामध्ये ना हे बॅटर ओतून घ्यायचं सगळं आणि छानपैकी असं ठेवून द्यायचं. खूप छान होतात. आणि जर तुम्ही ना रोजचं खायचं आपण जे तांदूळ वापरतो ना त्याच्यापेक्षा ना रेशनच्या तांदळाची इडली केली ना खूपच सॉफ्ट होते. आणि मी नेहमी तेच वापरते बरं का, आणि खूप छान असतात. फक्त स्वच्छ धुवून घ्यायचं आणि भिजत हे करायचं आणि नंतर लगेच एक दोन वेळेस पाणी चेंज केलं ना एवढे छान पांढरे शुभ्र होतात. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि मी इथं हे सगळे प्लेट आता लावून घेते. बघते खूप छान पांढरं शुभ्र दिसत आहे ना याचं बॅटर आणि इडल्या पण खूप छान होतात. पुढे दाखवतेच तुम्हाला. चला. इडल्या तर आपले छान झालेले आहेत. आता याला उतरून घेते भांड्याला आणि बघते खूप छान असे सॉफ्ट झालेले आहेत, खूप छान फुगलेले आहेत. आणि आता गरम गरम काढून घेते आणि नंतर सगळ्यांना नाश्त्यासाठी देते. आणि इथं गरम काढून घ्यायला बघत होते पण निघतच नव्हत्या. म्हटलं थोडं थंड होऊ द्यावं आणि पोळत पण होतं भांडं लगेच काढायचं म्हटलं की मग इथं एका पॅनमध्ये ना शेंगदाणे भाजून घेतले आणि याची मला शेंगदाण्याची चटणी बनवायची होती. तसं तर सांबारसोबत कुणीच खात नाही, छान लागते इडली, पण आमच्या इथं कोणीच खात नाही, चटणीच हवी असते सगळ्यांना. म्हटलं मग चला शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊयात. आणि इथं मी 2-3 मिरच्या कट करून टाकल्या, कोथिंबीर आणि थोडंसं कढीपत्ता पण टाकलेला आहे. आणि थोडं पाणी टाकून ना छान असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. नंतर ह्याच्यामध्ये जिरे टाकले, थोडे 2-3 लसणाच्या पाकळ्या पण टाकलेल्या होत्या. वरतून मीठ टाकायचं आणि छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. खूप छान असं बॅटर तयार होतं. आणि तोपर्यंत आपल्या इडली पात्र थंड झालेलं होतं आणि छान अशा एकदम सुटसुटीत इडल्या निघत होत्या. बघताय अजिबात असं क्रॅक पडलेले नाहीत किंवा चिटकून वगैरे बसलेले नाहीत. किती छान जाळीदार असे सॉफ्ट झालेले आहेत आणि पांढरे शुभ्र पण झालेत बरं का. आणि ते चला आता इडली तसं तर मी चटणी केली पण तडका द्यायचा राहिलेला होता, ते पण देऊन घेते. चला चला इथे छान इडल्या झाल्या होत्या. आता चटणीची तयारी चालू झाली माझी. छानपैकी असं मिक्सरला फिरवून घेतलं, एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतली. आणि नंतर याला छान असं तडका देणार होती मी. आणि आता हे सगळं एका भांड्यामध्ये काढून घेते चटणी आणि त्याच्यावरतून तडका द्यायचा आणि आपली छान अशी चटणी तयार होणार आहे. बघता इथे एक भांडं घेतले आणि याच्यामध्ये आता ओतून घेते. आता एवढं सगळं करून सकाळपासून अट्टहास करून देखील सगळेच इडली खातील असं नाही बरं का. काही नमुने असे असतात की त्यांना फक्त पोळी भाजी खायची असते, म्हणून हे सगळं करून देखील मला नंतर स्वयंपाक बनवायचाच होता, कारण काही जणांना आवडत नाही इडली असं म्हणून. आणि ते छान असं तडकाचा पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात तेल ओतून घेतलं, जिरे मोहरी टाकली आणि थोडा कढीपत्ता मी ठेवलेला होता आणि तो पण याच्यामध्ये टाकून घेतला. आणि छान असं कडकड एकदम कडकडीत झाल्यानंतर ते आपलं जे बॅटर ओतून ठेवलेलं आहे ना चटणीचं, त्यामध्ये छान असं टाकून द्यायचं, खूप छान होते. आणि कशी वाटते मला इडली ते नक्कीच सांगा. आणि तुमच्या इथे असे आहेत का ज्यांना इडली आवडत नाही किंवा एखादा आपण पदार्थ आवडीनं करतो समजा आणि तो आवडत नाही, फक्त पोळी भाजीच खावीशी वाटते, असं असतील तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे बघा एकदम मस्त असा छान तडका बसलेला आहे आपल्या चटणीला आणि एकदम छान झालेली आहे आपली चटणी, खाण्यासाठी तयार आहे. आणि चला तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, खात राहा.
आता मी एका ह्याच्यामध्ये ना छानपैकी सर्व करून घेते. एका डिशमध्ये मी काढलेले आहेत इडल्या आणि एकीकडे चटणी वगैरे ओतून घेते आणि सगळ्यांना आता खायला देते, कारण सकाळी सकाळी खरं मुलांना वगैरे भूक लागते आणि मुलं शाळेत पण जातात ना, थोडंफार खाऊन गेले म्हणजे बरे. नंतर त्यांच्या डब्याला मला पोळी भाजी पण बनवायची होती. चला, हे स्पेशली मुलांसाठी केलेलं होतं, पण बाकीचे कसं ना खात नाहीत, कुणाला आवडतं तर कोणाला आवडत नाही असं असतं. घरातले सगळेच खातील असं नाही. आणि मी इथं थोडंसं ट्राय करून बघते, खूप छान झालेले होते. आणि चला भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.